चकवा हा शब्द ऐकला की आपल्याला लगेच आठवतं ते गावाकडचं वातावरण. एखादा माणूस रात्री शेतातून किंवा डोंगरावरून परततो आणि अचानक वाट चुकतो. त्याला त्याच जागी वारंवार परत येत असल्यासारखं वाटतं. कधी कधी सावल्यांचा खेळ दिसतो, कानावर अजब आवाज येतात. तो माणूस घाबरून जातो आणि परतल्यावर गावात सांगतो, मला चकवा लागला होता. तर आता प्रश्न असा आहे की हा चकवा नक्की काय असतो? तर काही लोक म्हणतात हा भूतप्रेताचा खेळ आहे, काही म्हणतात जादूटोणा आहे. पण प्रत्यक्षात चकवा हा माणसाचा मेंदू आणि इंद्रियांचा गोंधळ असतो. आपण बघितलं तर गावाकडे अनेक किस्से सांगितले जातात. एखाद्या शेतकऱ्याला रात्री बैल सांभाळून परतताना वाट चुकते. त्याला एखादं पळसाचं झाड दिसतं आणि वाटतं की हे झाड हलतंय, हात दाखवतं. प्रत्यक्षात ती त्याची भीती आणि अंधाराचा खेळ असतो. अजून एक गोष्ट म्हणजे स्मशानभूमीजवळून जाताना चकवा लागतो. कुणीतरी सांगतं की पांढऱ्या कपड्यातला माणूस पुढे गेलाय, पण पाठलाग केला तर तो दिसेनासा होतो. अशा कथा ऐकून लोकांचा विश्वास पक्का होतो की चकवा म्हणजे भूत आहे. अनेक ठिकाणी लोक सांगतात की चकवा लागला तर चप्पल उलटी करून घालावी, खिशात कांदा ठेवावा, जमिनीवर थुंकून देवाचं नाव घ्यावं किंवा मग उभं राहून मी इथे आहे असं मोठ्यानं सांगावं. पण यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की जेव्हा एखादा माणूस असं उपाय करतो तेव्हा त्याला वाटतं की आता माझं रक्षण झालंय, त्यामुळे त्याची भीती कमी होते आणि तो शांत डोक्यानं दिशा ठरवतो. पण विज्ञान काय सांगतं? तर आता चकव्याचं वैज्ञानिक स्पष्टीकरण बघितलं तर आपला मेंदू दिशा ठरवतो, डोळे, कान आणि शरीराचं संतुलन यावर आधारित. पण जंगलात, वाळवंटात किंवा अंधाऱ्या जागी सर्व बाजू सारख्या दिसतात. झाडं सारखी, रस्ता सारखा, एकही वेगळी खूण दिसत नाही. डोळ्यांना गोंधळ होतो, कानालाही काही संकेत मिळत नाही. मग मेंदू गोंधळतो आणि आपण परत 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 त्याच ठिकाणी फिरतो. तर जगभरात यावर प्रयोग झाले आहेत. जर्मनीतल्या वैज्ञानिकांनी लोकांना डोळ्यावर पट्टी बांधून जंगलात सोडलं. त्यांना वाटलं की ते सरळ चालतायत, पण जीपीएसनं दाखवलं की ते गोल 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 फिरत होते. म्हणजेच चकवा हा फक्त मेंदूचा खेळ आहे. अजून एक कारण म्हणजे भीती. माणूस घाबरला की मेंदू तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. हृदयाचे ठोके वाढतात, श्वास वेगानं होतो, हातपाय थरथरतात. अशा वेळी मेंदूला चुकीचं सिग्नल जातात आणि माणूस वाट चुकतो. मग त्याला सावल्या दिसतात, आवाज ऐकू येतात, पण ते खरे नसतात. ते फक्त भीतीमुळे निर्माण झालेले भ्रम असतात. याबद्दलचे आपण बरेच किस्से ऐकलेले असतील. जसं की एका गावात एक आजोबा होते. ते रात्री बैल घेऊन शेतात परतत होते. अचानक त्यांना वाटलं की कुणीतरी त्यांच्या मागे चालतंय. ते थांबले तर तो आवाजही थांबला. ते पुन्हा चालले तर आवाज पुन्हा आला. घाबरून त्यांनी गावाच्या देवाचं नाव घेतलं आणि मागे वळून पाहिलं तर काहीही नव्हतं. पण प्रत्यक्षात काय झालं होतं तर शांत रात्री त्यांच्या बैलाच्या गळ्यातल्या घंट्यांचा प्रतिध्वनी परत येत होता. पण त्यांना वाटलं कुणीतरी आहे.
हा देखील चकव्याचाच प्रकार आहे. अजून एक किस्सा सांगायचा म्हटलं तर काही तरुण डोंगरावर गेले होते. त्यांना वाटलं ते वर चढतायत, पण दोन तासांनी ते परत सुरुवातीच्याच ठिकाणी आले. गावात परतल्यावर म्हणाले, चकवा लागला. प्रत्यक्षात त्यांनी दिशा ठरवली नव्हती, एक खूण ठेवली नव्हती, त्यामुळे ते गोल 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 फिरत राहिले. तर आता प्रश्न असा आहे की चकव्यापासून स्वतःला कसं वाचवायचं? तर चकव्यापासून वाचवण्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे शांत राहणं, भीती नको. दुसरं म्हणजे दिशा ओळखायला मदत करणारी साधनं सोबत ठेवणं, जसं की torch, compass, mobile G P S. तिसरं म्हणजे आजूबाजूची खूण लक्षात ठेवणं, एखादं झाड, दगड, पायवाट. चौथं म्हणजे एकट्यानं न जाता दोन तीन जणांना सोबत घेऊन जाणं. आणि शेवटचं म्हणजे मानसिक तयारी ठेवणं, म्हणजे मला चकवा लागणार नाही, मी घाबरणार नाही हे ठरवणं. तर चकवा हा काही भूतप्रेताचा खेळ नाहीये, तर मानवी मेंदूची मर्यादा आहे. अंधार, भीती आणि थकवा यामुळे माणूस दिशाभ्रमात सापडतो आणि वाट चुकतो. पण लोककथा, अंधश्रद्धा आणि अनुभव यांच्या गोष्टींमुळे त्याला अलौकिक रंग मिळतो. त्यामुळे आजही लोक चकवा लागला असं म्हणतात. पण खरं तर चकवा म्हणजे डोकं शांत नसेल, दिशा नीट ओळखता येत नसेल तर आपण स्वतःलाच गोल फिरवत राहतो. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच चकवा आहे की नाही? कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.